महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय आला आणि 15 दिवसात सुखी संसाराची राख रांगोळी झाली. पत्नीच्या मोबाईलवर कॉल आला आणि त्यानंतर त्याच क्रमांकावरून झोपू का मग असा मेसेज आला. त्यामुळे राग येऊन पतीनं 6 वर्षाच्या मुलीसमोरच पत्नीचा खून केला. त्यानंतर स्वतःलाही संपवण्याचा प्रयत्न केलाय. पिंपरी चिंचवड शहरातील चिखली येथे ही धक्कादायक घटना घडली. चिखली पोलीस ठाण्यामध्ये या गुन्ह्याची फिर्याद नोंद झाली आहे. कांचन चितळे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. शरद चितळे असं तिला संपूर्ण आत्महत्या केलेल्याचं नाव आहे. कांचन आणि शरद यांचा 2018मध्ये विवाह झाला होता. त्यांना 6 वर्षांची परी नावाची मुलगी आहे. रुपीनगर येथे वास्तव्यास असलेल्या या दाम्पत्याचा सुखी संसार सुरू होता. कांचन आशा वर्कर तर शरद खाजगी कंपनीत कामाला होता. दरम्यान कांचनचे विवाहबाह्य संबंध असल्याचा शरद याला 15 दिवसांपासून संशय होता. याबाबत त्यानं तिला समजावून सांगितले, नातेवाईकांनाही सांगितले. त्यानंतरही तिच्या वागण्यात फरक पडला नाही. दिनांक 12 एप्रिल रोजी रात्री तो कंपनीमधून घरी आला. त्यावेळी तिच्या मोबाईलवर एका मोबाईल क्रमांकावरून कॉल आला. त्या क्रमांकावर कॉल करण्यास शरदनं सांगितलं, मात्र कांचननं कॉल केला नाही. त्यामुळे त्यानं मोबाईल घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तिनं दिला नाही. त्यावरून दोघात वाद झाला. त्याचवेळी त्याच क्रमांकावरून कांचनच्या मोबाईलवर झोपू का मग असा मेसेज आला. त्यामुळे रागातून शरदनं तिला मारहाण केली. तिचे विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयातून तिला ठार मारून स्वतः मरण्याचा निर्णय त्यानं घेतला. दरम्यान दिनांक 13 एप्रिल रोजी सकाळी 7:30च्या सुमारास कांचन झोपली असताना शरदनं तिचा झोपेतच गळा दाबला. नंतर नायलॉनच्या दोरीनं गळा आवळून तिला ठार मारले. त्यानंतर स्वतः देखील नायलॉनच्या दोरीनं पंख्याला गळफास घेण्याचा प्रयत्न केला असता तो बेशुद्ध झाला. आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं बेशुद्ध झाल्यानं त्याला खासगी रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू असताना पोलिसांनी दिनांक 16 एप्रिल रोजी जबाब नोंदवला. या जबाबात त्यानं तिच्या विवाहबाह्य संबंधांबाबत संशय असल्याचं आणि त्यातूनच तिचा खून करून स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचं पोलिसांना सांगितलं. शरदनं कांचनचा गळा दाबला. त्यावेळी 6 वर्षांची मुलगी परी घाबरली. चिमुकल्या परीनं रडायला सुरुवात केली. पप्पा मम्मीला का मारता, नका मारू असं ती म्हणत होती. मात्र शरदने तिच्या रडण्याकडे आणि बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे ती रडतच घराबाहेर गेली. परी रडत घरातून बाहेर पडल्यानं शेजारची महिला घरात आली. त्यांना शरद पंख्याला लटकलेल्या अवस्थेत दिसला. त्यांनी आरडाओरड करून इतरांना बोलवलं. त्यावेळी काही नागरिकांनी त्याला खाली उतरवले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.